पण झेडपी लढवताना एक असं कळलं की बाबा दादांच्या विरुद्ध मानसिंग पाचुंदकरच उभं राहिलं. पण माझ्यासारख्याला 20-25 वर्षाच्या हाडामासाच्या कार्यकर्त्या, बाकीच्या आपल्या प्रेमाच्या स्नेहाच्या सर्व लोकांना वाटायचं की नाही बाबा, हे असा संघर्ष राजकारणाचा व्हावा नाही. आणि त्याच्यानंतर आता हे आजचं इलेक्शन लागलं तर स्वातीताईंना चालू सदस्य आहे ना, आता ते त्या राहिल्या म्हणजे बाकी काय कोणत्या वावड्या उठणार नाही, काय नाही उठणार बाबा. मानसिंग पाटील थांबतील आणि आपल्या घरातला एकोपा एकत्र ठेवतील आणि हे स्वातीताईंच्या राजकारणाला शुभेच्छा देतील. मग मला असं वाटलं की बाबा यांनी मग एवढं म्हणतात तर ही एकोपा आहे, हे सर्व दुनिया आहे आणि अन्याय नाही व्हावा का, अन्याय झाला तर मग मला एवढं सांगायचं, मग तुम्ही तुमच्या मिसेस का उभ्या केल्या, मग तुम्हाला अशी कोणती महत्वाकांक्षा आहे? दादांचा हा दहावाच भाऊ आहे, पाचुंदकर कुटुंबाचा हा दहावा भाऊ, कार्यकर्ता नाही, दहावा भाऊ. मध्येच काहीतरी उकळी फुटली की बाबा मलाच लढायचं. आता त्याच्यामध्ये माझ्यासारख्या निष्ठावंतांनी भागच नाही घेतला, मी अलिप्त राहिलो, माझ्यावर आरोप केले.
तुमच्यावर आरोप नक्की कोणी केले?
त्यांच्याच कार्यकर्त्यांनी त्यांनी केले की बाबा तू तू दादांचाच कार्यकर्ता आहे, तू दत्ता शेठचाच कार्यकर्ता आहे, तू स्वातीताईंचाच कार्यकर्ता आहे. आणि त्यावेळी काही इलेक्शन प्रक्रिया वगैरे चालू नाही झाला. त्या दिवसाच्या प्रक्रियेत किंवा आपल्यासारख्या सर्वच आपण एवढ्या हाडामासाच्या कार्यकर्त्याला तिथं टाळलं जातं आणि जे आहेत बाबा जे मोठाले लोक ज्याचे टर्नओव्हर मोठे ते तिथं बसून हे सांगतात ह्या गावात ते झालं, त्यानंतर मला ते पटलं नाही. आणि मी म्हणजे एवढ्या जवळच असल्यामुळे मी एवढे दिवस बाबा मला दोन्ही सारखीच होती, पण आज मला मग एवढ्या ह्या यांच्या ह्या वागण्याला आणि मला हे पटलं नाही. आणि आमच्या गावात विचारा तुम्ही किंवा ही त्यांनी काही युती केली होती मध्ये ग्रामपंचायतला, ती पण पटली नाही. किंवा फक्त वापर करायचा लोकांचा आणि त्यांना त्याची जागा दाखवून द्यायची आणि त्याला सोडून द्यायचं. 20-25 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आज ज्यांनी त्यांनी उद्योग सांभाळले, जो तो मोठा हे उद्योगपती केलं. दादांचं स्वप्न होतं माझे भाऊ उद्योगपती मोठं हे केलं. उद्याची झडपी लागली म्हणले की बाबा दादा असेल तर दादांच्या विरुद्ध मीच, तर ते मला पटलं नाही, तर मी थोडा अलिप्त होतो. तर त्याच्यामध्ये मला हे लागलं नाही काय नाही. आणि आता हे इलेक्शनचं हे चालू झालं, आता मी बघितलं की बाबा आता पण पाहतोय की बाबा त्यांच्याकडे जे आहेत की जे बसलेली मंडळी आहे ती लाभार्थी लोक आहेत. लाभार्थी म्हणजे की बाबा ती ते तिथं गडगडचे पैसे कमवून बसलेली, फक्त तो ते म्हणतील की बाबा तसंच चालेल, सर्वसामान्यांना न्याय नाही. आणि सांगायचं ना की बाबा मानसिंग पाचुंदकराबद्दल की आज तिथं त्यांच्याबद्दल कोणत्या सर्वसामान्यावरती प्रेम नाही ना, बलुतीदारावर नाही कोणा, त्यांच्याकडे लाभार्थी आहे ती त्यांचा तो पक्ष आहे. बाकी तिथं कोणी ठराविक असं मनाने तिथे कोणीच जात नाही. आज तिथं लोकांना जायला मन नाही तिथे.
नमस्कार, मी तेजस फडके. आज आपल्यासोबत आहेत रांजणगावच्या सोसायटीचे माजी चेअरमन आणि Shirur Taluka RPIचे मंगेश मामा शेलार. नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, सध्या रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटात आत्ता निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, म्हणजे जाऊ विरुद्ध जाऊ असा संघर्ष आहे. तर काय सांगाल तुम्ही, अनेक वर्ष या पाचुंदकर कुटुंबियांशी संबंधित आहात, या लढतीविषयी काय सांगाल तुम्ही?
लढतीविषयी सांगण्याच्या पूर्वी मी माझं पहिल्यापासूनचा परिचय तुम्ही ऐकला. दादा 2002ला जिल्हा परिषद झाली, तेव्हापासूनचं माझं त्यांच्याबरोबर सामाजिक सार्वजनिक हे सगळं काम होतं दादांबरोबर. तर दादांबरोबर काम करत असताना की आज मी एक घरचा सदस्य म्हणून मी त्यांच्याबरोबर मानसिंग पाचुंदकर असू द्या, दत्ता पाचुंदकर असू द्या, दादा असू द्या, ह्या गेल्या 3-4 निवडणुकी मी बरोबर होतो आणि हे केले आम्ही. आणि सांगायचं म्हणजे की आज सुरुवातीच्या काळात दादा 2002ला झाले, दादांच्या माध्यमातून 2008ला ग्रामपंचायत निवडणूक लढवली. तर निवडणूक लढवत असताना प्रस्थापित आधीचं 25-30 वर्ष राज्य होतं ग्रामपंचायतीवर. ते करताना आम्ही आर्थिक प्रयत्न करून दादांच्या माध्यमातून, दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पॅनल उभा केला आणि 2002ला पॅनल निवडून आणला. आणि एक वार्ड होता 2 नंबर वार्ड म्हणून, तिथं आमचं मतदान होतं माझ्या त्या वार्डामध्ये. तर त्या वार्डामध्ये आम्ही 12 बलुतेदार होतो आणि पूर्वीपासून तिथं त्यांचं वर्चस्व होतं. तिथं मतदार आमचा मागासवर्गीय मतदार मतदान करायला जाताना पण त्याला एवढी धमकी, दादागिरी हे सर्व होतं. आणि त्यावेळी दादांनी मला 2007ला 2005ला RPIचं पद दिलं, उपाध्यक्षाचं. तर त्या माध्यमातून मी काम करत असताना लोकांनी, दादांनी मला पद दिलं. त्या मार्गदर्शनाखाली मी आमच्या सर्व बलुतेदार मतदारांना, मागासवर्गीय लोकांना धीर दिला आणि त्याच्यातून मानसिंगराव पाचुंदकर यांना त्या वार्डामध्ये निवडून आणलं. त्याच्यानंतर त्यांना ह्याच कार्यकालामध्ये 2011ला बाजार समितीची निवडणूक झाली, त्यांना निवडून आणून त्यांना उपसभापती बनवलं. त्याच्यानंतर ते एक इलेक्शन झालं. दुसऱ्या वेळी आम्ही काम करताना दादांच्याच मार्गदर्शन गावाचा विकास वगैरे भरपूर केला. आज गावाचा कायापालट केला, दादांवर लोकांनी विश्वास ठेवला, सर्व काही दादाच्या मार्गदर्शनाखाली चालूच होतं आणि दादाचे आमचे सर्वस्व होते. दुसऱ्या वेळी 2014ला ग्रामपंचायतीचे आमचे इलेक्शन लागलं, त्यावेळी महिला आरक्षण आलं, त्यावेळी पण आम्ही काटकसरीने काम करून पॅनल निवडून आणला.
सर्वोच्च मताने आणि आमचं बहुमताने सत्ता आली. त्यावेळी पण मानसिंगरावांना आम्ही निवडून आणलं त्या वार्डातच. आणि त्यावेळी पण अशीच अटीतटीची लढाई होती, हे होतं सर्व दाब धमक्या दुनियादारी प्रस्थापिकांचं एक खूप काय होतं. तरी त्याच्यातून आम्ही माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी लोकांना आमच्या बलुतेदार समाजाला विश्वासात घेऊन त्यावेळी मतदान करायला लावलं आणि निवडून आला पॅनल. आणि हा 2014चा कार्यकाल चालत असताना स्वातीताई त्याच्यामध्ये जिल्हा परिषदला निवडून आल्या, राजीनामा देऊन निवडून आल्या. मग ते जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर गावामध्ये ठराविक आपल्या निवडून आल्यापैकी सर्वांना वर्ष काय दादांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच उपसरपंच बनवलं. आणि त्याच याच्यात माध्यमातून आता हे झेडपीचे आरक्षण लागलेच नाही, तर ते आज 2-3 वर्ष हे लांबलंच होतं. तर मी आज एवढ्या 20-25 वर्षाचा कार्यकर्ता होतो. माझ्या समेत माझा समाज, माझं कुटुंब, म्हणजे जोडले नाते आजूबाजूच्या गावातल्या आपल्या झेडपीतून त्यामार्फत दादाने माझी सगळीकडे ओळख झाली की बाबा हा हाडामासाचा कार्यकर्ता आहे. आणि एक नंतर सांगायचं की बाबा हे म्हणत होते की बाबा दादांचा हा दहावाच भाऊ आहे, पाचुंदकर कुटुंबाचा हा दहावा भाऊ, कार्यकर्ता नाही दहावा भाऊ. एवढं सर्व केलं. स्वातीताईंचे जे झेडपी सदस्य झाल्या, हे झाल्या, त्याच्यामध्ये नंतर हे लागताना मध्येच काहीतरी उकळी फुटली की बाबा मलाच लढायचं. आता त्याच्यामध्ये माझ्यासारख्या निष्ठावंतांनी भागच नाही घेतला, मी अलिप्त राहिलो, माझ्यावर आरोप केले. तर
तुमच्यावर आरोप नक्की कोणी केले?
त्यांच्याच कार्यकर्त्यांनी त्यांनी केले की बाबा तू दादांचाच कार्यकर्ता आहे, तू दत्ता शेठचाच कार्यकर्ता आहे, तू स्वातीताईंचाच कार्यकर्ता आहे. आणि त्यावेळी काही इलेक्शन प्रक्रिया वगैरे चालू नाही झाला. आणि दादांनी आम्हाला लहानपणापासून बोटाला धरून शिकवले की बाबा हे ग्रामपंचायत आहे, हे तलाठी कार्यालय आहे, हे तहसील कार्यालय आहे, हे झेडपी आहे, हे नंतर पुढे तुमचं काही CO असेल, हे असेल, हे सर्व दादांनी आम्हाला शिकवलं. आणि त्याच्यामध्ये त्यांच्या भावांना शिकवलं. ह्या 20-25 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आज ज्यांनी त्यांनी उद्योग सांभाळले, जो तो मोठा हे उद्योगपती केलं. दादांचं स्वप्न होतं माझे भाऊ उद्योगपती मोठं हे केलं. उद्याची झेडपी लागली म्हणले की बाबा दादा असेल तर दादांच्या विरुद्ध मीच, तर ते मला पटलं नाही, तर मी थोडा अलिप्त होतो. तर त्याच्यामध्ये मला हे लागलं नाही काय नाही. आणि आता हे इलेक्शनचं हे चालू झालं, आता मी बघितलं की बाबा आता पण पाहतोय की बाबा त्यांच्याकडे जे आहेत की जे बसलेली मंडळी आहे ती लाभार्थी लोक आहेत. लाभार्थी म्हणजे की बाबा ती ते तिथं गडगडचे पैसे कमवून बसलेली, फक्त तो ते म्हणतील की बाबा तसंच चालेल, सर्वसामान्यांना न्याय नाही. आणि सांगायचं मग की बाबा मानसिंग पाचुंदकराबद्दल की आज तिथं त्यांच्याबद्दल कोणत्या सर्वसामान्यावरती प्रेम नाही ना, बलुतीदारावर नाही कोणा, त्यांच्याकडे लाभार्थी आहे ती त्यांचा तो पक्ष आहे. बाकी तिथं कोणी ठराविक असं मनाने तिथे कोणीच जात नाही.
आज तिथं लोकांना जायला मन नाही तिथे इकडे. मग त्यामुळं मी काय निर्णय घेतला किंवा की पाहिलं एवढ्या 15 दिवसाच्या प्रक्रियेत किंवा आपल्यासारख्या सर्वच आपण एवढ्या हाडामासाच्या कार्यकर्त्याला तिथं टाळलं जातं आणि जे आहेत बाबा जे मोठाले लोक ज्याचे टर्नओव्हर मोठे ते तिथं बसून हे सांगतात ह्या गावात ते झालं, त्यानंतर मला ते पटलं नाही. आणि मी म्हणजे एवढ्या जवळचं असल्यामुळे मी एवढे दिवस बाबा मला दोन्ही सारखीच होती, पण आज मला मग एवढ्या ह्या यांच्या ह्या वागण्याला आणि मला हे पटलं नाही. आणि आमच्या गावात विचारा तुम्ही किंवा ही त्यांनी काही युती केली होती मध्ये ग्रामपंचायतला, ती पण पटली नाही. किंवा फक्त वापर करायचा लोकांचा आणि त्यांना त्याची जागा दाखवून द्यायची आणि त्याला सोडून द्यायचं. ह्या निमित्ताने मला एवढंच सांगायचं की स्वातीताईंनी आज एवढे दिवस 7 वर्ष काम केले, आज त्यांचं तुम्ही बचत गटाचं काम बघा, सार्वजनिक काम बघा, आणि त्यांनी आज जिल्हा परिषद नियोजन समितीचं पद भूषवले, आज ट्रस्टीचं पद भूषवले, ग्रामपंचायत सरपंच होता. तर ताईंवर विश्वास ठेवून, दादांवर विश्वास ठेवून तुम्ही उद्याच्या होणाऱ्या 5 तारखेच्या निवडणुकीला ताईंचं चिन्ह आहे आपल्या BJP पक्षाचं कमळ, सर्वांनी कमळाला मतदान करावं ह्या निमित्तानं मी सांगतो. जी माझी व्यथा झाली ती सर्वसामान्यांना जनतेपर्यंत पोहोचू द्या आणि सर्वसामान्याला जर न्याय वाटायला असेल तर नक्कीच माझ्या मागे येतील वर कमळाच्या बटनाचं मतदान करतील.
तुम्ही आत्ता एवढ्या सगळ्या घडामोडी सांगितल्या 25 वर्षातल्या, तर आत्ता या क्षणाला म्हणजे गटात जर पाहिलं तर प्रचंड रणधुमाळी, कमळ विरुद्ध घड्याळ अशी हे चालू आहे आणि घरातच संघर्ष चालला आहे. तर जेव्हा आम्ही बाहेर फिरतो, गटातला आढावा घेतो, तेव्हा अनेक गोष्टी बोलल्या जातात. तर आता तुम्ही ह्या पाचुंदकर कुटुंबाशी अनेक वर्ष संबंध आहे, तर तुम्ही काय सांगाल नक्की काय घडामोडी घडल्या त्या 25 वर्षात?
मी सांगताना पहिले सांगितलेलं आहे की आज आम्ही आदरणीय शेखरदादा पाचुंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज 25 वर्षे त्या गटात गावात राजकारण करतोय एवढ्या 25 वर्ष. तर दादांनी जे विकास, पक्ष आणि माणसाचं माणूस जोडण्याचं काम केलं होतं आणि त्या माध्यमातून ही पदं आली आणि आज तुम्हाला ती भोगायला भेटली. सर्वांना दोघा भावांना समान संधी दिली आणि आज त्या पद्धतीने झालं. आणि दादांसारखा दूरदृष्टीचा नेता आणि सर्वांना अभ्यासू, पुढचं काय चालणार आहे, मागे काय चालणार, सर्वांना घेऊन बरोबर सर्व सामान्यापासून तो मोठ्यापर्यंत सर्वांना समान वागणूक देणारा दादा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता हे इलेक्शन चालले. स्वातीताईंना एवढा अनुभव आहेच ह्या इलेक्शनचा, मागचा आहे. आणि मग त्यामध्ये स्वातीताईंचे बचत गट, त्यांचा जनसंपर्क, याच्यामुळे आज सांगायचं की बा स्वातीताईंचं पारडं हे जडच आहे.
आत्ता भाषणात मानसिंग पाचुंदकर सांगताना अनेक भाषणात ते म्हटले की मी एकटा पडलो, मला एकटं पाडलंय. तर खरं खरं त्यांच्यावर अन्याय झालाय काय वाटतं तुम्हाला?
आता एकटं पडलं तर असं म्हणता येत नाही ना का. त्यांनी आताच आमच्या गावाचं 2-2.5 वर्ष झालं इलेक्शन झालं, तर आमचे जे विरोधी होते का त्यांना जाऊन ते मिळाले, तिकडे जाऊन त्यांनी पॅनेल टाकला. आर्थिक सुबत्ता वापरून ते ग्रामपंचायतीची बॉडी आणली आणि आतामध्येच त्या बाईंनी, सरपंच बाईंनी इकडे प्रवेश केला. का प्रवेश केला? काहीतरी त्या मागं सर्व समाजाचे आहे, काहीतरी कुठंतरी कमीपणा दाखवत असेल त्यामुळेच गेल्या ना. हा, मानसिंग पाचुंदकरांनी ज्यांना उपसरपंच केले त्यांनी ते पाहायला पाहिजे होतं ना. हा, आणि तुम्ही म्हटले की मानसिंग पाचुंदकरावर अन्याय झाला, एकटे पडले, काय पडले? आज हे 2014चं झालेलं इलेक्शन आज 2026ला 27ला लागते. सरकारच्या कारभारामुळं किंवा काय त्यांच्या अडचणीमुळे झालं. आणि मग तुम्हाला सत्ताच हवी होती तर दादांनी सांगितलं होतं मागे किंवा तुम्ही बँक लढा, तुम्ही दुसरं कारखान्याचं हे पहा, हे दादांनी दुसरं सांगितलं. दादांनी तर दादांची याच्यामध्ये काहीच नाही चुकी. ते स्वतः ओढून एक आपल्या भावना मिळवण्यासाठी की बाबा मी एकटा पडलोय हे ते. मग आता तुमच्याबरोबर आहेत जे तुमचे काल तुमचे 20 वर्षाचे विरोधक घेऊन तुम्ही फिरता, सामान्य जनतेला ही त्यांची जी जी केलेली ती युती तर काय आघाडी कोणालाच पसंत नाही. गावामध्ये तुम्ही आमच्या गावामध्ये पण नाही पसंत आणि आजूबाजूच्या गावाला नाही. हा, आणि ते एकटे पडले हे चुकीचं त्यांचा शब्द.
कुठंतरी मग शेखरदादांवरच अन्याय झालाय असं वाटतंय.
दादांचं सांगायचं, शेखरदादांबद्दल सांगायचं झालं की आज ज्यांनी घडवलं हे सर्व विश्व, त्यांनी जे बोटाला धरून तुम्हाला दाखवले आणि आज तुम्ही त्यांच्यावरच आरोप करता की बाबा की शेखरदादांनी अन्याय केला. आज तुम्ही सामान्य कुटुंबातून तुम्ही दहावी दहावी नापास असताना तुम्ही आज करोडोचे बिझनेस करता, ते दादांच्या मार्गदर्शनाखालीच झालं ना आज हे. आज त्यांनी केलेलं मार्गदर्शन, तुम्हाला सर्व शिकवलेल्या गोष्टी त्याच्यामुळेच तर तुम्ही आज या पदावर गेले ना. मग आज राजकारणात आल्यानंतर तुम्ही दादांच्या विरुद्ध जाऊन बोलता की माझ्यावर अन्याय झाला, हे चुकीचं आहे ना. सर्वसामान्य लोकांना माहिती आहे, आज सगळे मोबाईल वापरतात, सर्वांच्या घरी TV आले, सगळे लहान मुलांना कळतं की काय झालं काय नाही, हे आज सर्व गावोगावी सगळ्यांना माहिती आहे. आणि दादा माणूस आहे की असा आहे की शेखर दादा की सर्वसामान्याच्या पार सुखादुखात सगळ्यात जाऊन म्हणजे मिळून मिसळणारा माणूस आहे की त्यांनी कधी आपली प्रसिद्धी की मी मोठा आहे किंवा एवढा हे कधीच दाखवलं नाही. याच्यामध्ये की काय अन्याय झाला असं काय मानसिंग पाचुंदकर असा काहीच विषय नाही. आणि लोकांची आज पण तीच प्रतिक्रिया, भावना, प्रतिक्रिया किंवा आशीर्वाद हे शेखरदादांच्याच मागे आहेत.
आत्ता <clears throat> ह्या निवडणुकीत तुमचा जो गट आहे रांजणगाव जिल्हा परिषद कारेगाव गट, याच्यातून स्वातीताईंना किंवा भाजपला किती प्रतिसाद मिळाला असं तुम्हाला वाटतंय?
आजच्या वातावरणात सांगायचं म्हटलं तर ना, यांनी मानसिंग पाटलांनी जे गावोगावी ग्रामपंचायत, सोसायटी, यात्रा असू द्या, कोणाचा वाढदिवस काय काय सण काय कशात एवढे इंटरफेअर करून ठेवलेत ना की त्याच्यामुळे लोकांच्या भावना उरलेल्याच नाही त्यांच्याविषयी. त्यामुळे आताच स्वातीताईंचा 60-65% पुढेच येते. आज हे करतात काही वापर करून, यंत्रणा करून हे करतात, फिरतात वगैरे, पण लोकांची भावना नाही त्यांच्यावरती.
तुम्ही गेले अनेक वर्ष पाचुंदकर कुटुंबातला सगळा संघर्ष पाहताय आणि आत्ता तुम्ही आधी मानसिंग पाचुंदकरांसोबत होते आणि आत्ता ज्यावेळेस जिल्हा परिषद इलेक्शन चालू आहे त्यावेळेस तुम्ही शेखर दादांसोबत आले. शेखर दादांसोबतच का, कारण काय?
<clears throat> मी आता गेली एक महिना एक फिरत होतो यांच्याबरोबर, पाहताना एक मला मनात खतखत होते की बाबा हे इलेक्शन मागे 3 वर्षापासून लागेन लागेन लागलं. त्यात सांगत होते की बाबा पुरुष ओपन येईल, तर ते काय आलं नाही. आणि सांगायचं तात्पर्य काय होईल की बाबा दादांनी आजपर्यंत कोणतं दुसरं इलेक्शन नाही लढवलं. दादांना लेट झेडपीच लढवायचे, पण झेडपी लढवताना एक असं कळलं की बाबा दादांच्या विरुद्ध मानसिंग पाचुंदकरच उभं राहिलं. पण माझ्यासारख्याला 20-25 वर्षाच्या हाडामासाच्या कार्यकर्त्या, बाकीच्या आपल्या प्रेमाच्या स्नेहाच्या सर्व लोकांना वाटायचं की नाही बाबा हे असा संघर्ष राजकारणाचा व्हावा नाही. आणि त्याच्यानंतर आता हे आजचं इलेक्शन लागलं तर स्वातीताईंना चालू सदस्य आहे ना, आता ते त्या राहिल्या म्हणजे बाकी काय कोणत्या वावड्या उठणार नाही, काय नाही उठणार बाबा. मानसिंग पाटील थांबतील आणि आपल्या घरातला एकोपा एकत्र ठेवतील आणि हे स्वातीताईंच्या राजकारणाला शुभेच्छा देतील. मग मला असं वाटलं की बाबा यांनी मग एवढं म्हणतात तर हे एकोपा आहे, हे सर्व दुनिया आहे आणि अन्याय नाही व्हावा का अन्याय झाला तर मग मला एवढं सांगायचं, मग तुम्ही तुमच्या मिसेस का उभ्या केल्या, मग तुम्हाला अशी कोणती महत्वाकांक्षा आहे किंवा कोणतं काय दाखवायचं आहे किंवा शेखरदादाच्या विरोधात जाऊन मी मोठा आहे का छोटा आहे? हा, आज दादांनी त्यांची भूमिका एकच ठेवली किंवा आपल्या घर एकत्र ठेवणे आणि चालू जे राजकारण आहे त्याच्यावर ते त्यांचं चाललंय. ताई आहे तर ताईच्याच मागे राहिले ना, मग त्यांनी त्यांच्या मिसेस दिल्यात का दादाच्या? नाही दिले ना. मग असं काय झालं की ते भैयांनी एवढे महत्वाकांक्षी म्हणतात, काय माझ्यावर अन्याय झाला, हे काहीच नाही झालेलं साहेब, हे सर्व काही खोटे आहे. आणि आता उद्याच्या होणाऱ्या इलेक्शनला हे जर माझ्या सर्वसामान्याचं सांगणं आहे बाबा की आम्ही 25 वर्ष ओळखतो, जे दादाने आम्हाला शिकवले त्या मार्गदर्शकाखाली मी तर मागे राहिलोच, पण माझ्या सर्व मित्रमंडळी, आजूबाजूचे आपल्या गावातले मतदार आणि बंधू भगिनींना विनंती आहे की येणाऱ्या 5 तारखेला कमळाचे बटन दाबून स्वातीताईंना प्रचंड मताने निवडून द्यावे ही मी विनंती करतो.
अजून आता ह्या सगळ्या प्रवासात तुम्ही सोबत राहिले होते. आम्ही पण आता बऱ्याच वेळा लोकांकडून ऐकतो की दत्ता शेठ असतील किंवा मानसिंग पाटील असतील, हे शेखरदादांचं बोट धरून राजकारणात आले.
बरोबर.
आणि त्यानंतर मात्र कुठंतरी 2002 ते 2007 पर्यंत दादांना जिल्हा परिषद मिळालं. त्याच्यानंतर एका जिल्हा परिषद निवडणुकीत दादांचा पराभव झाला, पण दादांनी इतर कोणतंही पद घेतलं नाही, नाही ग्रामपंचायत सदस्य किंवा नाही बँक किंवा इतर पक्षाचं कोणतंही पद घेतलं नाही. तर तुम्हाला काय वाटतं की आत्ता इथून पुढं काय भविष्य असेल दादांचं?
दादांचं सांगायचं म्हटलं तर माझ्या छोट्यासारख्या कार्यकर्त्याला हा प्रश्न खूप म्हणजे मोठा वाटतो. आज तुम्ही चंदननगरपासून निघता तर अहमदनगरपर्यंत जाताना दादांचं एक हे की बाबा हे कोणतरी मोठा माणूस आहे आणि ज्या लोकांशी संबंध आले ह्या रोडला पण ते म्हणतात नक्की भविष्यात ते आमदार घडतील. आणि कारण त्यांचं म्हणजे वागणं, बोलणं, सगळ्यांसंग उठणं बसणं आज ते सगळ्या दुनियाला माहिती आहे की आज ते दूरविचारी आणि अभ्यासू नेतृत्व सर्वांना घडवले. आज त्यांनी तो एक साधाचा राजमुद्रा ग्रुप म्हणून आम्हाला घेऊन 15-20 जणांना घेऊन गेलो होतो. आता एक ग्रुपचा अर्थ कसा होतो हे वेगळं वेगळं होतं, पण त्यांनी काय केलं की एक मित्र परिवार माझा असावा, पण आज तो ब्रँड झाला आहे. आज एक पुणे जिल्ह्यामध्ये एक नाव दादाचं की दादांचं जरी त्या याच्यामध्ये नाव नसेल पण दोघा भावांच्या त्या टर्नओव्हरमध्ये एक राजमुद्रा ग्रुप म्हणून एक नाव येतं आणि पुणे जिल्ह्यात कोणाला विचारलं ना ते म्हणतात हा शेखर दादांचा ग्रुप आहे, हे ओनर आहे असं वाटतं. आणि दादा आज सर्वसामान्य आहे आणि आज त्याच जागेवर आहे. आज तुमच्या माझ्या सर्वसामान्याच्या मिळून मिसळूनच आहे की आज त्यांनी एवढं मोठं केलं की ते साधे भाऊ आज ते अब्जाधीश केले.
तुम्ही सांगितलं की पाचुंदकर कुटुंबांसोबत तुमचे गेले 25 वर्ष संबंध आहेत.
हो.
तो सगळा संघर्ष त्यांचा तुम्ही पाहिला. असं असताना मानसिंग पाचुंदकर यांची साथ सोडून तुम्हाला असं का वाटलं की आपण शेखरदादांच्याच सोबत राहिलं पाहिजे?
ऐका ना, <clears throat> सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, 2-3 वर्षापासून हे झेडपीचं इलेक्शन लागतंय. आता बहुतेक म्हणजे असं सांगत होते की बाबा ओपन पुरुषच येणार इथे, तर बाबा दादा विरुद्ध भैया हे आम्हाला पाहत होतो आम्ही, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बाकीच्या लोकांना हे पटत नव्हतं. त्यातून मनातून आम्ही दुःख व्यक्त करतो, नाही व्हावं हे संघर्ष, नाही काहीतरी वेगळं असं काय व्हावं नाही. ते होऊन हे 3 वर्ष झालं आणि आता हे आपली तारीख डिक्लेअर झाली. आता चालू जिल्हा परिषद स्वातीताई पाचुंदकर. तर मग मला हे सांगायचं होतं की बा आलं हे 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 आरक्षण आलं, मग असं काय झालं की मानसिंग पाटील होते, मी असं तर मी लढणार होतो, आणि दादांनी काय केलं होतं, दादा फक्त आता एकच फक्त ते झेडपीच लढतात, ते होऊन पण त्यांचं आरक्षण नाही ते थांबले. मग दादांच्या मार्गदर्शन केलं, आज स्वातीताईंचा क्लेम होता, स्वातीताई उभे राहिला. मग तुम्ही असं तुमच्यावर कोणता अन्याय झालता का काय झालता? मग आमच्यासारखा माणूस खुश झाला की बाबा की नाही आलं आरक्षण, आता नाही घराघरात आपल्या हे इलेक्शन लागणार. मग तुम्ही असं काय घडलं की तुम्ही म्हणजे कोणचं काय घडलं की तुम्ही तुमच्या पत्नी उभ्या केल्या? मग आता हे मला ह्या निमित्ताने हे सांगायचं की बाबा दादांवर अन्याय झाला, दादांचं आरक्षण नाही आलं, आज ते एवढे वर्ष काय होत ते झालं, मग तुम्ही आज सांगता की माझ्यावर अन्याय झाला, एकटा पडलो आणि मला मतदान करा. आणि मग तुम्ही हे अन्याय किंवा एकटा पडलो हे कशाला? आज ज्या ताई उभ्या आहेत त्यांनी चालूच त्यांचं कामकाज चाललंय, मग तुम्ही तुमच्या पत्नीचा का क्लेम करता? ह्या निमित्ताने हे सांगायचं. आणि ह्या निमित्ताने एवढं सांगायचं बाबा दादांनी आजपर्यंत जे घडवलं हे केलं त्यांनी त्यांच्या ठाम भूमिकेवर जे आहे ते काम करतात आणि चालूच आहे. मग याच्यामध्ये तुम्ही समजून घ्यायचं की आज सर्वांना समजतं की कोणावर अन्याय झाला, कोण एकटं पडलं आणि कशा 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 ह्या प्रक्रिया झाल्या, ह्या मी तुम्हाला सांगितल्यात माझ्या माध्यमातून. मग ह्याच्यामध्ये सांगा की बा आमच्या सर्वसामान्याला, माझ्या मित्रपरिवाराला, गावातल्या लोकांना, आजूबाजूच्या 18-20 गावातल्या लोकांना सगळ्यांना मी विनंती करतो की बाबा बघा कोण अन्याय झाला आहे आणि कोणाला काय झाले, कोणाचा क्लेम होता हे झेडपीवर आणि कोण उभं राहिले आणि हे भावाभावांचा संघर्ष हे कोण निर्माण करतं हे जनतेने ठरवायचं आहे. आणि उद्याच्या होणाऱ्या 5 तारखेला सर्वांनी हे विचार करून दादांच्या मागे राहायचे, स्वातीताईच्या मागे राहायचे आणि आपल्या कमळाच्या बटनावर बटन दाबून स्वातीताईंना विजयी करावा ही मी सर्वांना ह्या निमित्ताने विनंती करतो.